शिवसेनेच्या आमदारांच्या आशीर्वादामध्ये निवडून आलेला आहे बॅकडोरवाला आहे आमचा संजय राजाराम राऊत आमचा भांडूपचा देवानंद म्हणजे ह्या तिघांची विश्वासार्हता काय म्हणजे सगळे तिघ तीगा, तिघांमध्ये दोघं अगर व्ही एमवर निवडून आले असतील मग हीच पत्रकार परिषद लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर का घेतली नाही निकालानंतर का घेतली नाही आम्ही भारतीय जनता पक्षाने एन डी ए म्हणून असे शेमड्यासारखे रडत बसलो का आम्हाला लोकसभेमध्ये जे काही परिस् आमचे निकाल लागले त्याच्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि एन डी एचे सर्वच घटक पक्ष कामाला लागले मेहनत केली आणि म्हणूनच हरियाणा असो महाराष्ट्र असो सगळीकडे आमची सत्ता आम्ही आणून दाखवली लोकांचा विश्वास संपन्न केला हिंदू समाजाला आम्ही लोकांनी जागवलं ह्यांच्यासारखे शेमड्यासारखे रडत बसलो नाही स्वतः ई व्ही एमवर निवडून यायचे मग ह्याच्यापेक्षा त्यांना सांगा ना त्यांचे जे काही निवडून आलेले खासदार आहेत ते सगळ्या जणांनी राजीनामे द्यावे आणि मग बॅलेट पेपरच्या नावाने निवडून ना यावं मग बघू एकाच्या पुढे पण खासदार लागतं का माझी खासदार लागतं ते ह्यांचा मुख्य यांची एलर्जी तीच आहे की महाराष्ट्रातल्या सरकार जे हिंदुत्वाच्या ना नावाने निवडून ना आलेलं आहे मोहल्ल्यांमध्ये एक टाक मतदान होतं ते ह्यांना मिरची लागत नाही आता काही काही भूतमध्ये जिथे मुस्लिम मोहल्ले आहेत तिथे सहा मत काही काही उमेदवाराला आमच्या सहा मतं मिळालेली आहेत काही पंधरा मतं भेटलेली आहेत मग तिथे आम्ही ईव्हीएम एम हॅकिंगचं के नाटक केलं का आता मालेगावसारखी निवडणुका झाल्या निवडणूक नावाचे मतदारसंघ आहेत जिथे एकाच मतदारसंघामध्ये एक एक दीड दीड लाख मतदान झाल्यामुळे त्यांचा खासदार निवडून आलो आहे आले आहेत मग तिथे आम्ही शमड्यासारखे असे बोलत बसलो तर चाललं असतं का म्हणून या जे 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 काय हे आज आले आणि मोठे काय पत्रकार परिषद या घेतली जनता हसत होती त्यांच्यावर स्वतः च्या नावाने निवडून यायचं आणि मग आमच्यावर बसून टीका करायची याच्यापेक्षा लोकांमध्ये जावा लोकांची मन जिंका लोकांसाठी कामं करा जे मोदीजी आणि आमचे फडणवीस साहेब आज करतायत आणि मग तुम्हाला निकालामध्ये त्याचा फरक दिसेल बांगलादेश मध्ये एका युवकाला मारहाण झालेली आहे त्याला त्याच्या घरी आपण नाते भेटला सुद्धा काय एका हिंदू तरुणाला त्यांनी गळ्यात रुद्राक्ष घातलेलं त्याच्या टी शर्टवर जय श्रीराम लिहिलेलं आणि म्हणून ते इजित नावाच्या कुठलं तरी ह्या मुसलमानांचा कार्यक्रम असतो हां तिथे तो मोहम्मद साद नावाचा जो तबलिकी जमातचा कोणतरी प्रवक्ता तिथे आलेला तबलिकी जमात हे अतिरेकी विचाराचे सगळे लोक एकत्र आहेत ज्यांनी करोनाच्या काळामध्ये पण आमच्या इथे फार मोठे आतंक इथे पसरवलेलं त्या लोक खारघरमध्ये एकत्र जमतात पन्नास हजारची परवानगी मागतात आणि दोन दोन तीन तीन लाख जमतात आणि तिथे जे भडकाऊ भाषण जे होतात तिथे जे भडकाऊ भाषण जे, जे होतात आणि त्याच्यामुळे बाहेर येताना ते हिंदू तरुणांवर हात उचलतात म्हणजे ह्या ज्या तबलिकी जमाचारी इंचीमा नावाचे जे कार्यक्रम होतात ते म हिंदूंच्या विरोधातले कार्यक्रम आहेत आणि म्हणून आदर मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना मी पत्र लिहून विनंती केली आहे की अशा पद्धतीच्या कार्यक्रमावर महाराष्ट्रामध्ये बंदी घालावी आयोजकांवर चौक आयोजकांची चौकशी करावी आणि या पूर्ण घटनेची उच्चतरीय चौकशी करावी बांगलादेशी ज्या पद्धतीने आढळत आहे आणि काही ठिकाणी तहसीलदारांनी प्रमाणपत्र दिले आहे दोन तहसीलदारांना कारवाई झाली आहे आणखी पण आहे याच्यावर लिस्ट आणि तुमच्या पक्षाच्या वतीनं मला ही घाण नकोच आहे आमच्या महाराष्ट्रामध्ये ही बांगलादेशी रोहिंगे नावाची जी घाण आहे उदाहरण आमच्या तलावामध्ये कशा गाळ साठलेला आहे त्याच्यामुळे आमचं उत्पादन थांबलेलं आहे मत्स्य उत्पादन तशीच ही महाराष्ट्रामध्ये ही बांगलादेशी रोहिंगे नावाची गाळ आहे घाण आहे ती ती आम्हाला आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातलं असलेलं सरकार हे आता उखडून टाकणार बाहेर एक किडे मोकळे आहेत खरं म्हटलं तर ह्यांना ठेचण्याशिवाय आपला महाराष्ट्र सुरक्षित राहू शकत नाही कारण की हे ज्या ज्या राज्यात ज्या ज्या देशात जात आहेत त्या देशात आणि राज्याला अस्थिरत करतायत म्हणून हे ह्यांना बाहेर काढणं एक कार्यक्रम आणि ह्यांना ह्यांची जे काय बिर्याणी खाणारे आमच्या सिस्टममधले काही जे मोजके जे सडक्या आंबे आहेत ना जे खुर्चीवर बसलेल्या अधिकाऱ्यांच्या नावाने त्यांनाही शिक्षा होणार